नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. मे महिन्याच्या सुरुवातीलाच मान्सून पूर्व पावसाने सुरुवात केली आणि मागील 4 दिवसापासून सलग 4 दिवस झाले मान्सून पूर्व पावसाने सतंतर सुरू आहे. रात्री मुसळधार पावसाने सुरुवात केली. आज मी पाटसमध्ये आहे. जो पाटसचा हा मुख्य रस्ता आहे, जो ह्या मुख्य रस्त्याचा जो ओढा आहे तुम्ही पाहू शकता पाठीमागे पावसाने अक्षरशः हाहाकार केला आहे. ह्या बाजारपेठेत पूर्ण पावसाने वेढा घातलेला आहे. हा जाण्याचा रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. हे व्यापाऱ्यांचे जे दुकान आहेत त्या दुकानालाही पाणी शिरलेलं आहे. पाणी पूर्णपणे वाहत आहे. असे पूरजन्य परिस्थिती ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे पाहू शकता की दुकानाला हा आवडा असा तुडुंब भरून पाणी लोकवस्तीत हे पाणी शिरलेलं आहे. त्यामुळं पहिल्याच पावसानं अक्षरशः दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनजीवन विस्कळीत होण्याची सुरुवात झाली आहे. त्यामुळं जून महिन्यात मान्सून पाऊस आला तर काय होऊ शकतं आणि पाऊस कशा प्रकारे ह्याच्या चिंता आता नागरिकांना लागली. राजेंद्र Mahanews LIVE.
पाठीमागे सर.